नमस्कार. नर्मदा परिक्रमा करणाऱ्या भाविकांची बस उलटली. आज सकाळी भीषण अपघाताने बोकराटा गावाजवळ नर्मदा परिक्रमा करणाऱ्या भाविकांची बस उलटली. या भयानक दुर्घटनेत दोन भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चाळीसहून अधिक भाविक गंभीर जखमी आहेत. जखमी भाविकांना तात्काळ मध्य प्रदेशातील खेतिया ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. नर्मदा यात्रेच्या मार्गावर बस क्रमांक एम पी तेरा झेड पी एकोणऐंशी शहाऐंशी घाटात गाडीचे नियंत्रण सुटल्याने अपघात घडला. सुमारे पन्नास प्रवासी या बसमध्ये होते. अपघातामुळे घटनास्थळी एकच धावपळ निर्माण झाली. अद्याप दोन भाविक बसमध्ये अडकले असून क्रेनच्या मदतीने त्यांना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच खेतिया, पानसेमल आणि पाटी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यासोबत स्थानिक आमदार श्याम बर्डे, पोलीस अधीक्षक व अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात जखमी झाल्यांपैकी बहुतेक भाविक इंदोर परिसरातील असल्याचे समोर आले आहे. प्रशासनाच्या मदतीने बचाव कार्य सुरू असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय प्रशासन आणि पोलिसांकडून मदत कार्य सुरू असून सर्व जखमींना तात्काळ उपचार मिळावेत यासाठी प्रयत्न केले जात आहेत. K ten news network, Khetia.